इंग्रजांचं किंवा बकिंगहम पॅलेस हे समृद्धीचं प्रतीक असू शकेल, पण आपले गड किल्ले हे स्वाभिमानाचं प्रतीक. महाराजांनी शो काहीच केला नाही त्यांच्या आयुष्यात. म्हणजे मला असं वाटतं जगातला एकमेव राजा आहे की ज्यांनी महाल बांधला नाही, ज्याने जगातला एकमेव राजा असेल की ज्यांनी स्वतःसाठी सुखवस्तू काही तयार केल्या नाही. गड किल्ले निर्माण केले ते आपली जागा डिफाईन करण्यासाठी, आपलं क्षेत्र डिफाईन करण्यासाठी आणि आपल्याला संरक्षण देण्यासाठी एक एक किल्ला तयार केला. महाराजांची भूमिका घेण्याची नव्हती तर देण्याची होती. स्वराज्य महाराजांचं व्यक्तिगत नव्हतं. म्हणजे छत्रपतींचं स्वप्न हे मराठ्यांचं स्वप्न होतं, पण ब्रिटिश राजाचं स्वप्न हे ब्रिटिशांचं नव्हतं, सगळ्या जनतेचं नव्हतं. म्हणजे ब्रिटिश आजही त्यांची फॅमिली जिवंत आहे, त्यांचा महाल आहे, पण आज मला नाही वाटत की ब्रिटिश सैनिक जिवंत आहे, पण आज मावळा जिवंत आहे.